गिरीश भाऊचं एक टक्के आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्यांना तिथे जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचं ते सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर आम्ही काय घे का तिथे एवढ्याच काही एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारी वाले कार्यकर्ते असतात कोण होते सांगा अरे जे तुमच्या घरच्या काढले आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारी वाले कार्यकर्ते होते की नव्हते रे भाऊ बत्तीस ताई बत्तीस वर्ष सांगायला माझी मी सगळ्यांना माहिती एकदा सांग आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे माझ्या बापानं बिका तू फेडरेशनला आहे नाथाऊच्या प्रचारासाठी ला नोकरी सोडलेली आहे रस्त्यावर आले होते आम्ही मी सांगतोय विश्वास ठेवू नका फेडरेशनला तपास करा बर्ड तर्फ केलं होतो एकोणीशे एकोणनव्वद ला माझ्या बापाला एमकॉम झालेला माणूस आहे हा का नाथाबाऊचा जा प्रचार केला ह्या मला विचारता का तू कधी आला विचारू नका चुकीचा एकदम माझ्या